नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हे नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता मिळाला असेल किंवा मिळाला नसेल, म्हणजेच आपण सुद्धा नमो शेतकरीचे लाभार्थी असाल तर तुम्हाला नमोचा दुसरा हप्ता येण्याअगोदर हे तीन कामे आवश्यक करावे लागणार आहेत, तरच आपल्याला नमोच्या दुसऱ्या हप्त्याचा लाभ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे कोणते तीन कामे आहेत ते या व्हिडिओमधून बघूया. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अलीकडेच पी एम किसान सन्मान निधीच्या धर्तीवरती राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य म्हणून पी एम किसान योजनेप्रमाणे दर चार महिन्याला दोन दोन हजार रुपये म्हणजेच वार्षिक सहा हजार रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करते. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता जाहीर करण्यात आला होता, त्यावेळेस बरेच शेतकरी बांधव हे अपात्र ठरले होते, म्हणजेच त्यांना पहिल्या हप्त्याचा लाभ मिळाला नव्हता. तर त्याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये म्हणजेच योजनेपासून लाभापासून कोणीही शेतकरी वंचित राहू नये म्हणून मोठा निर्णय घेतला आहे. अलीकडेच महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाची कमी व होत असलेला दुष्काळ पाहता तसेच नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झालेली अतिवृष्टी व गारपीटमुळे शेतकरी बांधव अतिशय त्रस्त झाले आहेत. शेतीमध्ये नापिकी तसेच निसर्गाचा अवमेळ व जंगली प्राण्यामुळे होत असलेल्या नुकसानीमुळे यावर्षी शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या लाभापासून कोणीही वंचित राहू नये म्हणून सरकारने हे तीन कामे करायचे सांगितले आहेत. त्यामध्ये प्रथमतः आपल्याला जवळच्या माही सेवा केंद्रामध्ये जाऊन ई का ई के वाय सी करून घेणे बंधनकारक आहे व त्यानंतर आपल्या नावावर जर शेती असेल तर आपल्याला आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे जाऊन लँड सीडिंग चालू आहे की नाही हे तपासून घ्यायचे आहे व त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले आधार कार्ड बँकला लिंक आहे की नाही, म्हणजेच आधार सीडिंग चालू आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. ही क तीन कामे तुम्हाला आवश्यक केली करायची आहे. सदरील तीन कामे केल्यानंतर येत्या काही दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिली. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahiti Station या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.